धान उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा अशी ओळख असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना विक्री केलेल्या धानाचे चुकारे न मिळाल्याने जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार शेतकरी अडचणीत आले आहेत. चुकारे मिळणार तरी कधी असा प्रश्न विचारण्यात येत आहे. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत मार्केटिंग फेडरेशनकडे धानाची विक्री केलेल्या बहुतांश शेतकऱ्यांचे चुकारे मागील महिन्यांपासून मिळाले नाहीत. अनेक शेतकऱ्यांनी शेतीसाठी व्याजाने पैसे घेऊन शेती केली. प्रचंड परिश्रमाने शेतात पीक आले, पण हे पीक ला अद्याप मिळालं. त्यामुळे व्याजाचे पैसे परत कसे करावे असा प्रश्न त्यांच्या पुढे उभा ठाकला आहे. जाड धानाला खाजगी व्यापाऱ्यांच्या तुलनेत हमीभाव केंद्रावर अधिक भाव मिळते. तसेच बरेच शेतकरी या धानाचे उत्पादन घेतात. यावर्षी एक डिसेंबरपासून धान खरेदीला सुरुवात झाली. धानाची विक्री झाल्यानंतर चोवीस तासात पैसे दिले जातील असे आश्वासन शासनाने दिले होते. मात्र विक्री होऊन आता दोन महिन्यांचा कालावधी उलटला आहे. मात्र अजूनही अनेक शेतकऱ्यांना धानाचे पैसे मिळाले नाहीत. जिल्ह्यात एकाहत्तर खरेदी केंद्र सुरू झाले आहेत. या केंद्रांवर डिसेंबर महिन्यांपासून धानाची खरेदी केली जात आहे. काही ठिकाणी गोदामे फुल झाल्याने खरेदी बंद आहे. आदिवासी विकास महामंडळे पंचेचाळीस हजार पाचशे तर मार्केटिंग फेडरेशनकडे त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांची धानाची नोंद केली आहे. त्यातील जवळपास पन्नास टक्के शेतकरी धानाची विक्री करीत नाही. त्यांनी केवळ बोनससाठी नोंदणी केली आहे. हे शेतकरी आता बोनसचा जी आरची प्रतीक्षा करत आहे.
मला काय मिळालेले नाही. दोन महिने होऊन गेले आणि माझ्या बालीचं शिक्षण वगैरे आहे. G N M nursing college मला फी भरण्यासाठी अडचण जाऊन राहिली. त्याच्यामुळे लवकरात लवकर मला पैसे मिळण्याबाबत मंजुरी द्यावी.
बरेच मुनघाटेजी, तुम्ही प्रगतिशील शेतकरी आहात. अनेक महिन्यांपासून धानाची चुकारी शेतकऱ्यांना मिळालेले नाही आहे. आपलं काय मत आहे यावर?
मी मार्केटिंग फेडरेशनला जवळपास दोन महिन्यापूर्वी धान विकलेले आहेत, पण अजूनही चुकारे मिळालेले नाही. याच्यामुळं मुळं मीच काय, पण बाकी सगळे शेतकरी आर्थिक संकटात आलेले आहेत. कारण त्यांचं जे काही शेतीचं कर्ज आहे ते त्यांना देणं आहे किंवा बाकी इतरही ज्या त्यांच्या आर्थिक अडचणी आहेत त्याच्यातून त्यांना जर सुटका करायची असेल तर लवकरात लवकर हे चु चुकारे मिळाले पाहिजेत. परंतु शासनाच्या धोरणामुळं शेतकरी हा आर्थिक अडचणीत आलेला आहे आणि याच्यासाठी शासनानं जे आश्वासन दिलं होतं की बुवा आम्ही तुम्हाला बोनस देऊ, पण बोनस तर मिळाला नाहीच, पण त्याच्या धान्याची जी किंमत आहे आणि अजून चुकारे न मिळाल्यामुळं त्यांनी कुणाकडून पुन्हा उसनवार करावी हा देखील एक मोठा कठीण प्रश्न निर्माण झालेला आहे. आता माझं नाव देवेंद्र मुनघाटे, मी इथला प्रगती शेतकरी असून मी विविध प्रकारचे प्रयोग शे शेतामध्ये करत असतो. आता शेतीचं उत्पन्न वाढलं, परंतु शासनानं ते उत्पन्न खरेदी केल्यानंतर लवकरात लवकर जर त्याची भरपाई जर दिली तर शेतकरी तेवढा आपलं समोरचे काम बरोबर करू शकेल आणि पुढील हंगामात देखील तो बाकी त्याचं खरेदी आहे, बियाणं खरेदी आहे, बाकी इतर आहे, त्याच्या घरी मुलीचं लग्न आहे आणि बाकी ज्या कौटुंबिक समस्या आहेत त्याच्यातून तो थोडासा दूर होऊ शकेल. म्हणून माझी अशी शासनास विनंती राहील की त्यांनी लवकरात लवकर हे धानाचे चुकारे हे लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत पाठवावे. बस.
स्टेट बँकेतून सेवानिवृत्त झालेले एकनाथ तायडे आपली साडेतीन एकर शेती करत आहेत. मार्केटिंग फेडरेशनचा त्रास लक्षात घेऊन त्यांनी खाजगी व्यापाऱ्यांना आपले धान विकून टाकले. त्यांनी आता उन्हाळी धान पिकाची लागवड सुरू केली आहे, पण खाजगी व्यापाऱ्यांना अगदीच कमी दरात धान विकावे लागतात. प्रत्येक शेतकऱ्याला ते परवडत नाही. धानाचे चुकारे मिळाले नाही रिपीट धानाचे चुकारे मिळाले की अनेक शेतकरी सिंचनाची व्यवस्था करून उन्हाळी धान पिकाची सुरुवात करतात, पण चुकारेच अडल्याने अनेकांची शेती सोडतच आहे. रिपीट पण चुकारेच अडल्याने अनेकांची शेती ओसाडच आहे.